बाबाचा चाले कायदा, लहान बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
त्याच्यानंतर मला दिवाळीचा मग आलो आम्ही पुन्हा. आम्ही मग चला बा दर्शनाला जाऊ टाकरखेडला.
बाबाजीच्या.
त्यांनाही खूप आवड होती दर्शनाची माझ्या मिस्टरांना.
हो. बरं.
चला बा जाऊ म्हणे. आम्ही दोघंही आलो.
हो.
दोघंही आल्यानंतर महाराजांचं दर्शन घेतल्याबरोबर त्यांनी सांगितलं आज 12 महिन्यात शेंगा आणि भेंड म्हणे.
हां?
शेंगा आणि भेंड म्हणजे याचा अर्थ असा झाला काही वर्षात म्हणजे तुम्हाला मुलगा मुलगी होईल.
असं काय?
मग सगळ्यांना विचारते काय प्रश्न आहे, तसं आहे म्हणे ते.
हां.
त्यांना ज्यांना कोडं त्यांचं समजत होतं ते सांगत होते.
शेंगा आणि भेंड. हो, हो. सांगितलं.
मग ते झाल्यानंतर मला मुलगी झाली पहिली, त्याच्यानंतर मुलगा झाला.
हं.
मुलगा झाला हो.
शेंगा म्हणजे मुलगी.
आणि एक वेळेस अशी दर्शनाला आली त्यावेळेस गिरधर महाराज होते इथं.
अच्छा.
हो, तर बाजी छोटे छोटे होते ह्या पोरा एवढाले.
गिरधर बाबाजी. हो, हो.
मग त्यांचं दर्शन करायला गेली मी तिथे.
बरं.
मग आई म्हणे त्यांना पैसे दे. मी त्यांना 5 रुपयाची नोट दिली.
बरं.
त्यांनी त्या नोटीचे तुकडे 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 करून टाकले बारीक बारीक.
बरं.
त्यांचे वडीलही होते तिथं.
हो.
तसं का केलं असं लहर काहीतरी, तर त्याचा काही अर्थ मला समजला नाही.
बरं. हं.
जेव्हा मी बाळंतीण झाली, माझा मुलगा 4 महिन्याचा झाला आणि पुन्हा मी अजून म्हटलं का आता 4 महिने झाले गड्या, आता आपण गावाला जावं.
हं. हं.
आई बॉटल.
गावाला जावं म्हटलं. आता यांना बोलवलं होतं मग मी माग, तर अजून राहा म्हणे 4-8 दिवस. तर मी म्हटलं बरं काही हरकत नाही.
बरं.
तर मी राहिली. त्यावेळेस मुलाला खूप ताप आला.
हं.
इतका ताप आला का आर्मीचे डॉक्टर देशपांडे होते तेव्हा तिथे.
बरं.
खूप उपाय केले, त्यांच्या घरी ठेवलं, त्या मुलाला घोळच्या भाजीत ठेवलं, थंडाचं टेम्परेचर काही केल्या उतरेच नाही. मी म्हटलं असं का होऊन राहिलं बा पोराला. तर मग माझे वडील चिंतेत पडले, मुलाचा खूप लाड होता त्यांना. हिच्या आपल्या घरी काही कमी जास्त झालं तर कसं व्हायचं, म्हणून म्हटलं टाकरखेडला जा बा प्रसाद घेऊन महाराजांजवळ काय म्हणतात महाराज.
हं. बरं.
महाराजांनी प्रसाद ठेवल्याबरोबर महाराजांनी सांगितलं कुदळी पावड्याची भेट आहे म्हणे. हो हो.
हो का?
मुलगा दुसऱ्याच दिवशी त्याच दिवशी गेला मुलगा.
हो.
हो, संध्याकाळी 4 महिन्याचा मुलगा होता. आणि तो मुलगा इतका लठ्ठ होत होता का म्हणजे त्याला वर्ष म्हणजे 15-20 जण कपडे बदलावे लागे त्याच्या अंगाचे, कारण की खूप लठ्ठ लठ्ठ होत होता तो.
हं.
त्याच्यामुळं सगळ्यांना त्याचा लाड होता. रडणं अजिबात माहीत नाही असं झालं. मग मी माझं
शक्यता आहे तेव्हा तो काहीतरी आजार असेल, तो म्हणजे समजला नसेल.
हो, आजारच.
टाकून दिलं होतं. ग्रहण आलं होतं, ग्रहण होतं, सूर्यग्रहण होतं. त्यावेळेस माझा मुलगा असा राहते आहे, मी आपली फिरत आहे या घरी, या घरातली त्या घरात. त्यावेळेस काय बाधा झाली त्याला काय माहीत, काहीच माहीत नाही. दिसायला खूप सुंदर होता मुलगा.
मग त्याच्यानंतर मग असं वाटे की बा आता काय आहे, चालली गेली माहेरी. मग माहेरी गेल्यानंतर मी म्हटलं काय बा महाराजांनी तर सर्व माझं चांगलं केलं.
हम्म.
मग मला यांना काही नोकरी होती, पण ब्लॉकमध्ये नोकरी होती, म्हणजे राहायला क्वार्टर वगैरे काहीच नव्हतं, इन्कमची पोस्ट म्हणजे अशी काहीच नव्हती.
बरं. बरं. अच्छा.
तर त्या 170 रुपये पगार होता.
हो.
एका 70 रुपये पगारमध्ये आमचं दोघांचं घर, मग त्यात तिका 5 आणि 10 रुपये भाडं घराचं ते द्यावं लागे, आणि खर्च पुन्हा माझ्या सासू सासऱ्यांना 50-60 रुपये महिना पाठवावा लागे खेड्यावर.
बरं. हो. असं का.
ती एक तारीख झाली की म्हणजे सासरे तयारच राहे, इकडे पगार हो का नाही हो. मग म्हटलं
तुमचं पूर्वीपासूनच दारव्याचंच राहणं होतं का?
नाही नाही नाही, माझं म्हणजे फिरत होती मी तेव्हा, पूर्ण महाराष्ट्रात फिरली होती.
हा, ड्युटीमुळं. ड्युटीमुळं.
हो.
बरं.
मग काय बा म्हटलं असं पगारी नाही पुरत, कोणचं काहीच नाही, आपलं वाट चुकली की काय बा महाराजाला म्हणून.
बरं. बरोबर.
महाराजांना आम्ही पुन्हा नमस्काराला गेलो. महाराजांनी सांगितलं जा म्हणे, 101 बडशे गाव मिळून म्हणे.
असं का.
हो, इतके उत्पन्नाचे गाव मिळाले. माझी परिस्थिती पालटूनच टाकली त्यांनी.
गहीवरून आलं तुम्हाला सर.
हो
शब्द अतिशय म्हणजे तुम्हाला जसे बाबाजी बोलले तसेच अजूनही आठवतात.
हो, अजूनही आठवते मला.
काहीच बदल झाला नाही त्याच्यात.
हे गाव नको ते गाव नको, पाहिजे कोणचं गाव म्हणे.
हो.
मग चांगल्या पोस्टिंगवर गाव मिळाले, तर ते त्यांच्या शेवटपर्यंत मिळाले, रिटायर होईपर्यंत.
असं का.
क्वार्टर राहायला, चपराशी हाताखाली, गाडी हात, हो
हो. तुमची आंतरिक इच्छा होती का असं पाहिजे बा?
त्यांची प्रॅक्टिसही खूप चालत चाललेली
हो, प्रॅक्टिस खूप चालली त्यांची. गावाला म्हणजे हाताखाली गाडी होती, मुंबईपर्यंत गेलो आम्ही.
त्यांचं निधन कधी झालं मग
हां,
4 वर्षापूर्वी.
डॉक्टर साहेबांचं?
4 वर्षापूर्वी.
असं. पहा, तुमचं ज्या ठिकाणी लग्न जुळवून दिलं ते सुद्धा लहानुजी बाबांवर प्रेम करणारेच निघाले.
आज त्यांचा वाढदिवस आहे. हो हो हो,
भक्ती आणि प्रेम निष्ठा होती त्यांची.
त्यांचा आज वाढदिवस आहे, त्याच्या निमित्त आम्ही इथे लाडू द्यायसाठी म्हणून आलो.
हो काय?
द्यायचं ठरलं.
चालेल.
असं ते आलं होतं तर म्हणजे लोकांना दिसले आम्हाला कोणी कोणी काही काही आणताना, तर आपणही आणू बा.
हो. अच्छा.
ते आमची तारीख आपली गायकवाड सर होते डॉक्टर साहेब, तर ते म्हणे या म्हणे इकडे, कुठली जावाई असं तर सांगितलं.
हो. हम्म.
आणि ते म्हणे असं करा म्हणे, 20 तारीख म्हणे, 20 मे खाली आहे म्हणे इथं, मग तुम्ही फक्त त्या 20 मेला येत जा म्हणे, महाराजांचे पैसे भरून दिले होते, दरवर्षी तुमच्या नावाचं अन्नदान होत जाईल म्हणे.
हो. हो, अन्नदान.
पण आमच्या कामाच्या घरची प्रकृतीनं नाजूक होती, त्यांना एवढी ऊन वगैरे काही सहन होत नव्हतं.
हो.
या वर्षी जाऊ, पुढच्या वर्षी जाऊ, त्या वर्षीला आता कितीतरी वर्ष होऊन गेले, आता काही खरं नाही म्हटलं, आता लाडू त्यांच्या याला देऊन द्यायचे म्हटलं, म्हणून आम्ही आज आलो.
हो. म्हणून आज आले तुम्ही. बापरे, किती वर्षांनी योग आणला.
हो हो.
आणि आणखी तुम्हाला हे जे गिरधर महाराज आहे यांचं पालन पोषण तुमच्याच कुटुंबाने केलं आहे, मुंजेवार गिरधर महाराज ज्यांना महाराज म्हणतात, त्यांच्याबद्दल सांगा ना.
असं झालं. हो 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 महाराज त्यांच्यात काही नाही.
तो प्रसंग म्हणजे आईसोबत कसा घडला बा प्रसंग, यांच्याबद्दल.
एक जसे माझे लहान भाऊ राहत होते, माझं तसा प्रसंग माझ्यावर काय आलाच नाही. जसे माझे लहान भाऊ वगैरे वाढत होते तसं ते वाढत होते.
हो
आई बाबाजी, आई माझी आई जास्त सेवा करायची, बाबाजी बाबाजी करू, बाबाजीला दूध दही ताजं ताजं जेवण वगैरे करायची.
हो हो.
पण आम्ही काही आमचे जसे भाव नाही बा तसेच ते आहे असं वाटत होतं.
त्यांचा तसा त्यांचं पालन पोषण तुमच्या कुटुंबात झालं
हो, आमच्या कुटुंबात झालं.
आणि ते बाबाजीनं सुपूर्त केलं होतं असं ऐकलं आहे त्यांनी
हो, केलं असेल बा ते तर नाही मला माहीत.
आईकडे तुमचं भक्तिप्रेम पाहून.
हो हो, आई, हो आईकडेच राहावं. सगळेजण गावात त्यांना बाबाजी बाबाजीच म्हणे, गिरधर बाबाजी गिरधर बाबाजी.
लहानपणी बाबा हरवले होते ते सांगा ना, महाराजांनी सांगितलं नाही का कुठं आहे म्हणून?
हा,
हो, ते तुमचे वडील हरवले होते तो प्रसंग आहे, ते तो सांग.
माझे वडील नाही का?
भाऊ वडील आहे का भाऊ?
बाबा माझे हरवले नव्हते का लहानपणी?
सांगा ताई, तुम्ही सांगा.
मला नाही पूर्ण माहीत आहे ना.
नाही नाही नाही, तसं नाही. माझी आई एक वेळा आम्ही टाकरखेडला गेलो होतो.
हा, बरं,
आता माझं आईचं माहेर किनाळा आहे.
अच्छा,
किनाळ्यावर रिंगी, देवळावर रिंगी बैल 4-5 वाजता करून देते ते न्याहारी.
हो, बरं,
अशी सोबत भारतवाड्याच्या नदीवर आम्ही जेवायचो.
हो,
असं गेलो तर आधी आम्ही टाकरखेडला येत होतो.
बरं,
टाकरखेडचं दर्शन घेतो. महाराजी महाराज कधी लहानुजी महाराज दातच घासत राहते.
हम्म.
त्यांनी एवढं म्हटलं, मोठे लोकाचे लेकरं रंडेबाजी आहे, हाच प्रश्न दिला त्यांनी.
असं का? बरं,
जाता येता दर्शन घेते, असं झालं.
हां,
मग आम्ही गेलो.
हो,
गेल्यानंतर मग श्रावण पौष महिना होता त्यावेळेस.
हं,
ते रांगोळी टाकली तुळशी वृंदावनाजवळ, तिथे विहीर आहे मोठी.
बरं,
त्या विहिरीजवळ हा काय करे, बोरं विरं टाकले होते, बोरं खात जाय बांधा हिचे वडील, आणि त्या विहिरीमध्ये टाकत जाय, टुपकून आवाज होत जाय.
हं, हो,
मी अशी खेळता खेळता गेली तर ते पोरगं पाहिलं तरी हा डोकून पाहते त्याच्यात.
हो,
हळूच माझ्या मामाला सांगितलं, लहान मामाला, हिचे बाबा आपल्या हिच्या बाबांना, का मामा असं असं झालं, पळून राहिला तो.
हो,
ती अशी चोरासारखी चुपचाप गेली आणि त्याला ओढलं.
पकडलं असं.
मग महाराजाकडे येताना पुन्हा गेलो, महाराजांनी सांगितलं आलं विघ्न झालं पाणी म्हणे, झालं.
<laughs> असं का?
हो, असे अनुभव आले मला.
पहा. तर काकू, तुम्ही फार सुंदर असे अनुभव सांगितले त्या काळातले.
हो,
जवळपास आता तुमचं वय काय आहे आता?
माझं 78.
78, 79 रनिंग आहे.
79 रनिंग.
हो
तर जिवंत असे अनुभव सांगितले की जे बाबा स्वगत बोलायचे आणि ते स्वगत शब्द फार कमी
हो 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 हो,
कळत नव्हते.
लोकांना कळायचा अर्थ.
कळायचं.
शेंगा भेंडे म्हणजे पहा, शेंगा म्हणजे मुलगी होणार आहे बा, भेंड म्हणजे मुलगा होणार आहे, अशा पद्धतीची भाषा होती.
हो, शेंगा भेंड. हो.
असे काही सविस्तर उलगडा करून सांगायचे नाही. सेवेकऱ्यांना मात्र ते कळायचं.
हो, कळायचं. हो.
जे सूर्यभान नावाचे शेंगे, गुलाबराव चहाकार.
असंच एक वेळा एक बाई आली होती, त्यांना चहा घेऊन, तिथे आम्ही सगळंच बसलो होतो.
बरं, हो, बरं,
तर तिला महाराजांना म्हणे हा चहा प्या म्हणे.
हां,
महाराज भिंतीकडे तोंड बंद करून म्हणत होते, तो चहा मी तर पितोच म्हणे, पण तू चहा पी म्हणे, आधी तू चहा पी नंतर मी चहा पितो म्हणे.
हो, हो, असं ते बाई म्हणे काय?
नाही, महाराज म्हणे, महाराज म्हणे बाईला का चहा प्या महाराज, मी चहा करून आणला.
महाराज म्हणे? हो, असं असं,
तिच्या मनातली भावना होती की यांना मारून टाकायची होती.
हो
तर ते भिंतीकडे तोंड करून म्हणाले ते, हा चहा म्हणे तू पी म्हणे, तू पी नंतर मी पितो म्हणे.
हो, आधी तू पे.
त्या बाईला असं कळून गेलं महाराजाचं बोलणं.
कुलक्षणी बाई असेल ते, म्हणजे वेगळ्या विचारानं आले.
ती हो, ती तिथून गायबच झाली.
हो,
नंतर तो चहा राहिला ना तसाच राहिला, हिरवागार चहाला म्हणतात.
हा, हा प्रसंग तुम्ही साक्षात सांगितला.
हो हो, सांग आहेच तीच होतीच होई.
असे प्रयोग संतावरती, अनेक संतावरती त्या काळात व्हायचे, अजूनही होतात.
हो हो
पण संत अंतर्ज्ञानी असल्यावर त्यांना ते सगळं कळतं.
हो हो.
बाबाजीला सगळं कळायचं, भिंतीकडे पाहूनच ओळखलं पहा.
हिरवा चहा पडून गेला ना. तिथल्या मग सेवक लोकांनी तो चहा दाखवला सगळ्यांना, पहा म्हणे.
तर या निमित्तानं आज मी सगळ्या लहानू भक्तांना सांगू इच्छितो की ज्या पद्धतीनं श्री संत लहानुजी महाराज संस्थान येथे अन्नदान, गोसेवा आणि गुरुदक्षिणा या योजना चालतात, त्यांना असंख्य लहानू भक्तांनी भरभरून सहकार्य केलेलं आहे.
हो
त्याच पद्धतीचं अलीकडे एक लहानू प्रसादालय नावाची भव्य दिव्य आधुनिक पद्धतीची इमारत बांधकाम सुरू झालेलं आहे. तर सगळ्या लहानू भक्तांना या माध्यमातून असं एक आव्हान असते की फुल नाही फुलाची पाकळी यथाशक्ती आपण अर्पण केली पाहिजे बा त्या कार्यास, जेणेकरून उत्सव प्रसंगी इथे दाटी खूप होते आणि त्या दिवशी रूमा मिळत नाही.
हो.
दूरदूरच्या लोकांची राहायची इच्छा असून सुद्धा एका एका रूममध्ये जवळपास कोंबल्यासारखे 7-7 व्यक्ती विनंती करावी लागते का आम्हाला राहू द्या, आम्हाला राहू द्या, आम्ही पाहिलं आहे आमच्या नजरेने. तर या कार्यासाठी सुद्धा आपण मदत करावी असं एक आव्हान करतो.
हो.
आणि तुम्ही जे काही अनुभव, अतिशय सुंदर असे अनुभव सांगितले, वास्तव अनुभव सांगितले, म्हणजे कुठलंही त्याच्यामध्ये बडेजावपणा नाही आहे, साक्षात अनुभव सांगितले, याबद्दल मी तुमचा आभारी आहो, बोरघडे परिवाराचा आभारी आहो.
नाही.
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जी, धन्यवाद.
समर्थ लहानुजी महाराज की जय.
आज की जय.